खंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानाचा मुजरा आज दोन हजार पंचवीस सव्वीस नगरपालिका निवडणूक महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब आणि रघुनाथ राजे नाईक निंबाळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे तर दोन हजार पंचवीस ची जी निवडणूक आहे ही विकासापेक्षा खोट किती बोलायचं आणि रेटून कसं बोलायचं याच्यावरतीच होत असताना दिसत आहे विरोधकांकडून विरोधक म्हणतात पालखी मार्ग आम्ही आणला पालखी मार्ग आळंदीपासून सुरू होतो आणि पंढरपूर पर्यंत जातो मग त्या कापूत किती लोकप्रतिनिधी येतात हा केंद्र शासनाचा आणि मुख्यत्वे नितीन गडकरी साहेबांचा सन्माननीय एक ड्रीम प्रोजेक्ट होता हा त्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असताना त्या प्रोजेक्ट फक्त आपल्याच माणसाने इथं केला याच श्रेय लागणं हे विरोधकांनी पहिले थांबवावं आणि त्या कामाची गुणवत्ता लोणन पासून आपण फोर व्हीलर मध्ये जावा आपल्या घरातील कुटुंबातील कोणत्याही लोकांना घेऊन त्या कॉन्ट्रॅक्टरने जो रोड केलाय त्या रस्त्याची जी विल्हेवाट लावली आहे त्या रस्त्याची जी गुणवत्ता आहे ती आपल्याला आपल्या लोकप्रतिनिधींचा कापू संपताना म्हणजे कार्यक्षेत्र संपताना धर्मपुरीच्या का इथं कळत आहे गाडी शंभर पावलं पुढे गेली की कॉन्ट्रॅक्टरला किती दिले कॉन्ट्रॅक्टरनी किती दिले किती त्याला वाटप करावं वा लागलं याच्यावरनं आपल्याला त्या आपल्या फलटण कोरेगाव मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधींचं कार्यकर्तृत्व कळून येतं दुसरा विषय राहिला लोकप्रतिनिधी म्हणतायत पोलीस स्टेशनची भिंत आम्ही बांधली पोलीस कर्मचाऱ्यांना पण काय म्हणतात दिले वसाहत आम्ही दिली तर हा जी तारीख आपण काढावी ही तारीख असेल माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी हा सर्व विकास निधी दिलेला आहे याच्यामध्ये केंद्र सरकारचा कोणता आहे का आहे का नाहीये त्यावेळेस वेळेसचे आपले आमदार कोण होते मतदारसंघाचे माननीय आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब आणि विधान परिषदेचे रामराजे नाईक निंबाळकर साहेब होते मग आता ते पोलीस स्टेशनच त्या वसाहतीचं श्रेय लाटण्याचं काम सुद्धा विरोधक करत आहेत राहता राहिला ते सेशन कोर्ट महाराज साहेब बरोबर ना सेशन कोर्टातल्या ऐंशी ते नव्वद टक्के मंजुऱ्या ह्या माननीय महाराज साहेबांनी आणि दीपकरावजी चव्हाण साहेबांनी आणल्या होत्या बरोबर आहे तेंडुलकर एका मॅच मध्ये एकशे बेचाळीस रन करतो शेवटच्या बॉलवरती ऋषिकेश कालेटकर चौका मारतो म्हणून आपल्याला आजपर्यंत तो आठवणीत आहे पण तेंडुलकरनी केलेले एकशे बेचाळीस रन हे त्यामुळे झाकले जातात का याचं उत्तर आपण मला द्यावं झाकले जातात का तेंडुलकरांचं योगदान आहेच ना एका चौक्यावरती मॅच जिंकले जात नाही शेवटची तुमच्या काळात ती आली असेल मान्यता आम्ही मान्यच करतो त्याचं श्रेयला आता आणि तेंडुरातीतरी किती पिकवायचा बरोबर आता राहिलो कुठला अजून भैया कुठलं म्हणतात ते अजून विकास केला कुठला केला कुठलं पाणी आता ज्या दादांच्या नावाने सन्माननीय पवार साहेबांच्या नावाने यांनी खासदारकीच ना खासदारकीच काय म्हणतात ते ढोल वाजवला पाणी पळवलं पाणी पळवलं पाणी पळवलं आणि पण राजघराण्याने विकलं आज आमदार कोणाच्या तिकिटावर निवडून आलाय कोणाच्या निवडून आला भाया साहेब अजित पवारांच्या उमेदवार किती आहेत घड्याळावर सात उमेदवार एवढं तुम्हाला त्यांचा पोट उठलेला एवढंच तुम्हाला दुखत होत तर तुम्ही घड्याळावरती उमेदवार उभा का केला आरटीओ कार्यालय ये मित्र पण मी स्वतः कार डीलर आहे जुन्या गाड्या घेतो जुन्या गाड्या विकतो पूर्णता एक नंबरचा व्यवसाय महाराष्ट्रात माझा गांजा दारू मटका जुगार चकरी स्वराट असा आपल्याला जमत नाही <laughs> राहता राहिला सात आठ वर्षापूर्वीच्या आरोपात वाळू धंदा करत होतो पलटण तालुक्यात माझ्यावरती एकही वाळूची केस मी दंड भरला असं त्यांनी निदर्शनास आणून द्यावं जाहीर माफी का <laughs> ना, बाबा ना, बोलला असेल तिलकडे भावनेच्या भारत बोलून गेला तरी माफी हा राहिला आरटीओ कार्यालय त्रेपन्न पाशिंग म्हटलं तर त्याला रिसेल व्हॅल्यू किती आपण विचारावं गे गाडी गडला मालेगावच आहे का गडचिरोलीच ते काळा नाही कोणच घेत नव्हतं ते आपल्या गाळ्यात वर्णती जी विहिरीज हे फार वास्तुशास्त्र अंकशास्त्र ह्या लोकप्रतिनिधी यांच्यावरती यांचा भर आहे आपासाहेब वास्तू लोकशास्त्र काय काय बरीच शास्त्र आहे ते अंगठ्या बोट गंड दोरं धुपारं सगळं करतात ह्यांना माहिती कोंबड पाचन तीन आठ आणि घातला गाठ हे अशी अवस्था झाली ते आला हिता आपले काय आमचे डबर म्हणा बिल्डिंग मटेरियल म्हणा हे वाहणारा छोटा व्यवसाय करणारी टेम्पोवाली होती पण डम्परवाली होती छोटी एक ब्रास दीड ब्रासवाली त्यांचा आधी काय द्यावं लागत असेल बिदा ह्यांना डोळं चुकवायचं अधिकाऱ्यांना <laughs> सातारा वरण यायला त्यांना उशीर व्हायचा आता ती गाडी काढते तर हायवेला थांबतात ती बॉम्बला लागली आधी पाश्चात भागायचं दहा हजार द्यायला लागतात वडाप वऱ्यांची बी तीच बॉम्ब झाली म्हणजे आरटीओ कार्यालय आणलं आणि होती तेवढी वरगर एवढी जगत होती त्यांना बी ह्यांनी डबऱ्यात कशाला पकल्यान घा वरन टाकलं त्याच्यावरती आमच्यावर दगड बरोबर का नुसतं डाबरत नाही घासलं त्याच्यावरती दगड बी टाकली ह्यांनी पकल्यांनी अजून काय राहिलं सांगा कुठला सांगा आहे बघा त्या शेतकऱ्याला भाडं दिलंय का, का <laughs> तर तिथं जी शेती आहे शेतकऱ्याला किती पैसे दिले किती हेक्टर उत्तर आहे का रुपये कुठल्या कंपनीने तिथं इंटरेस्ट दाखवला एम आय डी सी येणार एम आय डी सी येणार आहे तिथं जी माझ्या वायाची तरुण आहेत त्यांची ना तोंड आली तरी येणार नाही आवा अजून थांबायला शेतकऱ्याला पैसे द्यायला नको वय शेतकरी आधीच शेती त्याला लुटून खाल्लाय आधीच्या एवढा लुटून खाल्ला आता त्या जमीन बी फुकट घ्या काय डी सीच्या नावाखाली हा आता जाऊ द्या बाबा बरोबर आहे त्याचा काय चुकीचा ना नाही ना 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 तो हातात सोबत माझ्या डॉक्टरला मारहाण झाली आपला प्रभाग कुणासाठी राखीव आहे आमदार घे तसं नाही म्हणायचं राखीव प्रवर्ग मतदारसंघात राष्ट्रीय प्रवर्गातील सरकारी अधिकारी सुरक्षित नाहीयेत आणि जो लोकप्रतिनिधी त्या सरकारी अधिकाऱ्याचा पाहिजे रा का काही इलेक्शन आहे कशाला विरोधक अजून ढोपेक त्याने म्हटले माझ्यासाठी मिटून घे आणि ही पोलीस स्टेशन आपलं हिचा आम्ही जर का चा पटाक्ष मारली असती आणि इलेक्शन मारली असती तीनशे सात पहिले वर्ण तिथं कुठली महिला कर्मचारी असती की तिची तीनशे चोपन्न पोलीस काटी नाही काय म्हणते आमच्या मागे लागली असते महाराज साहेब लागले असते का की बाबा तू भोगल सगळं आज वर्ष झालं हॅपी बर्थडे ही कारवाईन घेऊन पोलीस आमच्या घरी साहेबांनी गुन्हा दाखल केला का याला का बॉल तुम्ही तरी सांगा याला काय एवढी रंगाय दहशत कोणाची होती या त्या साहेर आहे का कुठला पत्रकार का तुम्ही दोन दिवस गुन्हा दाखल केला नाही या प्रश्नाला मूळ वाचन फुडली साहेब महाराज साहेब फलटाच्या पत्रकार बंधूंनी पत्रकार बंधूंनी त्यांना रिक्वेस्ट केली त्याच्यानंतर आपले सामाजिक कार्यकर्ते नंदू मोरे आणि मी बोललो कुठं तरी त्यांच्यात थोडासा धेरा आला आणि त्यांनी चार शब्द मांडले विचारांनी आता पोलिसांना आप्पा साहेब तुम्ही विचारा आमचे ज्येष्ठ शिवसैनिक आमचे मार्गदर्शक विराजभया दोन दिवस एका सरकारी कर्मचाऱ्याला म्हणजे वैद्यकीय अधिकाऱ्याला मारहाण होऊन त्यांनी गुन्हा का दाखल केला नाही का केला नाही ह्यांना विचारा अधिकाऱ्यांना आता आपण जाता जाता कोणाकडे नाही बघितलं तरी आपल्यावरती केसएस होणार आहे कोणाच्या तर आगाव गाडी घातली कोणाला तर कसली तरी शिवीगाळ केली कुठला तर कायदा वापरला जाईल पण ही एवढं हून बी होत का नाही आता सांगा तुम्ही जनता तरी सांगाल बाबा नाव घेऊ नका घाबरू नका आम्ही घाबरत नाही आम्हाला आपलं आमची संघटना आहे शिवसेना दौरा आम्ही भेट नाही कोणात काय होऊन होऊन एक केस के होईल केस तर केस आणि म्हणायचं मग सोळा बेस काय घाबरायचं ह्याच्या आधी बी ह्यांच्या पायात वाघले आम्ही बरं ह्यांच्याकडे होतो तवा म्हणायची विरोधकांनी केली धळा ती मार्ग नाही आपल्याला रेटतोय कोण ती कुठली बाय होती त्या दोन हजार अठराच्या काळात ती कधी कुठला आल ती महिनाच चालतात तिला पंचालार जाण्याची नाव बरं आता विरोधी राजा गटाने दिली तर त्यांना बी माहिती नव्हती तिथं पंचाल होते तर आदळात खडा निवडावा अशी नावं दिली ह्यांची प्रथा पहिले पहिल्या संघच्याचा बळी द्यायचा पहिले संघच्याचाच बळी द्यायचा संघ दोघ चौघ गेली एकनिष्ठ त्याच्यापासूनच आवज रा तुला त्याच्याबद्दल माझं मत चांगलं नाही त्याचं वागणं चांगलं नाहीतर आता हे होते महाराज साहेब तुम्ही चांगलं फुल फार कोण होता नाव सांगू का मी लय मोठी पंडित काय नव्हती कुठल्या कॉलेजची प्रोफेसर नव्हती ही सगळ्या गोष्टी कसाचा कुठला मुद्दा राहिलाय का लगेच सांगतो एमआयडीसीचा बोर्ड झाला निरा देव धोम बलकवडी ही जे काय प्रोजेक्ट आहेत त्या कुठल्या गावापर्यंत कापडगाव माननीय महाराज साहेबांनीच आणलेला आहे निविदा फुटत्यात जेवढा काय आतापर्यंत निधी आलेला आहे तो माननीय मुख्यमंत्री माझे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी इथं दिलेला आहे ही तुम्हाला मी नम्रपणे सांगतो आता इथं ज्या काय माझ्या लाडक्या माता माझ्या माता आणि शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत त्यांनी आता कृपा करून शिवसेनेच्या धनुष्य वाहनाला आणि जे काही उमेदवार उभे आहेत म्हणतात शक्ती भोसले यांच्या मातोश्री आणि या ना ना या दोघांनाही भरघोस मतं द्यावी आणि मुख्यतः नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यांनाही भरघोस मतांनी शिवधनुष्य धनुष्य बानावरती द्यावं आणि विजयी करावं एवढंच आवाहन करतो जय हिंद जय महाराष्ट्र